सुरक्षित प्रवास करण्यासाठी आजच गाडी बुक करा. शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, घरापासून घरापर्यंतचा सुखाचा प्रवास. आमच्याकडे फोर व्हीलर गाडी भाड्याने मिळेल. संपूर्ण महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर वाजवी दर, उत्कृष्ट सेवा, निर्व्यसनी चालक, व्यवस्था अतिशय प्रशस्त आणि अद्ययावत सोयीसुविधांनी सुसज्ज, संपूर्ण वातानुकूलित गाडी, अर्थात एसीची सुविधा, आरामदायक रेक्लायनर सीट. चला तर मंडळी, प्रवासाचा आनंद घेण्यासाठी आमचा नंबर डायल करा. संपर्क शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, 9860590279 आणि 9359936960.
Preview.
कॅमेरापुढेच बायकोने थेट राष्ट्रपतींच्या कानशिलात लगावली, धक्कादायक व्हिडिओ समोर. राष्ट्रपती या पदाला मोठा सन्मान असतो. भारतात राष्ट्रपती हे भारताचे पहिले नागरिक असतात. त्यांच्या सहीशिवाय कोणताही कायदा अंमलात येत नाही. अन्य देशातही राष्ट्रपतीला अधिकार बहाल केलेले असतात. फ्रान्समध्ये राष्ट्रपती हे पद आहे. सध्या फ्रान्सच्या राष्ट्रपतीपदी इमॅन्युअल मॅक्रॉन हे आहेत. त्यांचा एक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये त्यांच्या पत्नीने त्यांच्या कानशिलात लगावल्याचं दिसून येते. सोशल मीडियावर हा कथित व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. इमॅन्युअल मॅक्रॉन व्हिएतनामची राजधानी हनोई या शहराच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी ब्रिगिट यावेळीच देखील होत्या. यावेळी विमानातून उतरताना ब्रिगिट यांनी इमॅन्युअल मॅक्रॉन यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये ब्रिगिट यांनी मॅक्रॉन यांना कानशिलात लगावल्याचं दिसून येत आहे.